भावाच्या आर्थिक व्यवहारात फौजदारांनी मध्यस्थी केली, पण वाद चिघळला. व्यवहार दबावातून केल्याचा राग मनात धरून तिघांनी फौजदाराला भर रस्त्यात गाठलं. सुरुवातीला कार अंगावर घातली, तर जीव जाईना म्हणून त्याच्यावर धारदार हत्याराने घाव घालत त्याचा जागीच शेवट केला आहे.
अमरावतीच्या वलगाव पोलीस ठाण्यात कार्यरत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अब्दुल कलाम अब्दुल कादिर, वय 54, राहणार जमील कॉलनी यांची शनिवारी सायंकाळी नवसारी चौक ते चांगापूर फाट्यादरम्यान धारधार शस्त्रानं वार करून हत्या करण्यात आली. या हत्येला काही दिवसांपूर्वी झालेल्या वादाची पार्श्वभूमी असल्याचं प्राथमिक पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या घटनेत तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली आहेत. दोन जणांना अटक करण्यात आली. पोलिसांच्या माहितीनुसार अब्दुल कलाम हे शनिवारी सायंकाळी घरून दुचाकीनं वलगाव ठाण्यात कर्तव्यावर जात होते. दरम्यान अब्दुल कलाम दुचाकीनं नवसारी टी पॉईंट पासून 500 मीटर समोर गेल्यानंतर मागून आलेल्या एका भरधाव कारनं त्यांच्या दुचाकीला धडक दिली. त्यामुळे कलाम यांच्या एका पायाला व शरीरावर अनेक ठिकाणी जखमा झाल्या. ते रक्तबंबाळ स्थितीत रस्त्यावर कोसळले. मात्र अपघातानंतरही ते जिवंत असल्याचं लक्षात येताच मारेकऱ्यांनी अब्दुल कलाम यांना मुख्य रस्त्याच्या बाजूला घेऊन त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार केले, असा घटनाक्रम तपासात समोर आलाय. या अपघातात आरोपींची कार सुद्धा मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झाली आहे. अमरावतीहून परतवाड्याच्या दिशेने जाणारी कार धडक दिल्यानंतर 180 अंशाच्या कोनात फिरून अमरावतीच्या दिशेनं झाली होती. अब्दुल कलाम यांच्या बंधूचा आणि एका व्यक्तीचा पैशांचा व्यवहार होता. या व्यवहारावरून त्यांच्यात गेल्या आठवड्यात काही वाद झाला होता. या वादाची पार्श्वभूमी या घटनेला आहे असा प्राथमिक अंदाज आहे. पोलीस सध्या या घटनेचा सखोल तपास करतात. या प्रकरणी तीन आरोपींची नावं निष्पन्न झाली असून दोन आरोपींना रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी जखमी झाला. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यालाही रुग्णालयातून सुट्टी मिळाल्यानंतर अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी दिली आहे. अब्दुल कलाम यांच्या मुलीनं शनिवारीच फिजिओथेरपिस्टची परीक्षा उत्तीर्ण केली. त्याच आनंदात कलाम यांनी शनिवारी दुपारी वलगाव पोलीस ठाण्यात सहकाऱ्यांना पेढे वाटले होते. ते प्रचंड आनंदी होते. समाज माध्यमांवर त्यांच्या मुलीच्या यशाबद्दल अभिनंदनही सुरू होतं. अशातच सुरुवातीला त्यांच्या अपघाती निधनाची व त्यानंतर काही वेळातच त्यांची हत्या झाल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधिकारी, अंमलदारांसह सर्वांनाच धक्का बसला.